हॅलो.
हॅलो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
उल्हासनगर बोलतो दादा.
कोण आहे?
उल्हासनगरमधून बोलतो.
बोला ना.
तर तुम्ही कुठे भेटणार आता मला?
उल्हासनगरवरून कोण?
आंचल पॅलेसमधून बोलतो सर.
बोला.
तर काय झालं, प्रॉब्लेम काय सर?
कुठला प्रॉब्लेम?
आंचल पॅलेस सर.
कसला?
जनता न्यूज ना सर आपलं.
हो, पण तुम्ही कोण बोलताय?
तर मी रवी शेट्टी बोलतो.
काय म्हणजे कोण आहे तिथे?
हा सर.
पोलीस आहे का?
नाही नाही, पोलीस नाही मी.
मग?
मी तिकडले मॅनेजर आहे.
हां हां.
तर काय प्रॉब्लेम आहे?
कसला प्रॉब्लेम?
न्यूज टाकले सर असे.
जे आहे ते दाखवलं ना आम्ही.
हा सर.
जे आहे ते दाखवलं ना चॅनलच्या माध्यमातून.
हा हा हा.
जनतेच्या तक्रारी येतात, ते व्हिडिओ पाठवले जातात आणि मग बातमी लागली जाते.
हा हा. अच्छा अच्छा. सर काय असं करू नका ना सर, थोडं हेल्प करा आम्हाला पण.
काय हेल्प काय करायची?
तर करू नका ना.
हा,
न्यूज नको लावा सर, थोडा हेल्प करा आम्हाला पण.
मग कशा प्रकारे हेल्प करायची आणि का करायची?
न्यूज लावला सर तर आमचा प्रॉब्लेम होता ना सर धंद्याचा.
तर मग कशाला मग ते कमी वयाच्या मुली, 40-50 मुली वापरतात
नाही ना सर, एक पण एक पण नाही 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 सर, एक पण कमी वयाचं पोलीस नाही आमच्याकडे.
आणि त्या सगळ्या बारमुळे कितीतरी लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेत.
नाही ना सर, आमच्याकडे कमी वयाच्या मुलीच नाही.
रात्री पहाटे 5 वाजेपर्यंत सगळं सुरू असतो.
नाही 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 सर, आमचं 4:45 पण चालूच नसतं.
हम्म, हम्म, हम्म.
सर भेटा ना मला मग, कधी भेटणार तुम्ही सर?
भेटून काय करायचं? तुमचं काय म्हणणं असेल ते पाठवा. पण ते कारवाई नाही केली का त्यांनी?
कारवाई केलं ना सर त्याशी.
काय कारवाई केली?
केस केलं ना सर त्याशी.
नाही नाही, ते नॉर्मल केलं ना त्यांनी, ताब्यात नाही घेतलं ना सगळ्यांना.
नाही ना सर, केस केलं ना त्याशी.
हम्म, हम्म, हम्म. तुम्हाला माझा नंबर कोणी दिला?
सर सर मी नंबर काढला तुमचा सर, तुमचा माझा मित्र आहे त्यांच्याकडून काढला तुमचा नंबर.
कुठून?
एक माझा मित्र आहे आपला कोटापाशी उल्हासनगरला, त्यांनी नंबर दिला तुमचा माझा.
हा, त्यांच्याकडे कसं काय? पोलिसांनी नंबर दिले का आमचे?
नाही नाही, पोलिसांनी नंबर नाही दिला, माझा एक मित्र आहे कोटापासून, तर त्यांनी दिला मला.
हम्म.
मी खूप चौकशी केलं.
तुम्हाला कोणतं पोलीस स्टेशन आहे तिकडे?
सर आपल्याकडे सेंट्रल पोलीस सर येतो.
कोळशेवाडी ना?
नाही नाही, पैसे नाही सर, सेंट्रल पोलीस येतो आपला.
ओके. आणि कोण आहे तिथे PI?
तिथे पी आपला शंकर अवतारे साहेब सर.
Okay okay. आणि कोण वसुलीला कोण येतं?
वसुलीला सर तिकडे बता मला पण माहित नाही, वसुली माणसं येतात बाहेर गाडी येऊन येतात ते लोक.
हा, पण कोण येतं तरी नाव माहित?
ते मला पण माहित नाही सर, ते शेटला माहिती सर.
शेठ कोण आहे तुमचे?
शेठ अमर म्हात्रे.
हा हा हा.
अमर म्हात्रे कोळशेवाडीचे.
ओके.
हा सर, ते
तुम्ही देत असाल ना पोलिसांना, किती काय देत असाल तिथे बसून?
नाही, ते शेटलाच माहिती आहे, आम्हाला पण माहित नाही.
पण ते हप्ते चालू असल्याशिवाय थोडी होतात ना.
नाही सर, ते शेटलाच माहिती आहे. शेट कधीतरी येतात, हप्त्यातून एक दिवस येतात शेट.
आणि गिरीश अण्णा कोण?
हा, गिरीश यांना तो मॅनेजर आहे.
हां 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 हां.
तो मॅनेजर आहे सर.
हम्म, हम्म, हम्म.
शेट आहे आपला अमर म्हात्रे शेट आहे.
नाही, पण ते आता त्यांच्यावर कारवाई नाही झाल्यात काय सगळ्यांवर?
गिरीश तर बंद आहे सर, जेलमध्ये गेले तो.
हां हां. किती दिवस?
376 मध्ये तर बंद केलं ना. तर ते झालं, तो ठाणा जेलला बंद आहे सर.
अच्छा. हो हो हो. आणि त्या दिवशी पण तिकडे काहीतरी मुलीवर बलात्कार झाला तिथे.
बलात्कारी?
हो.
कुठे?
त्या उल्हासनगरला छेडछाड प्रकरण झालं. रात्री अपरात्री तिथे दारू मिळते तुमच्या इथे.
आमच्या इकडे?
हो.
बलात्कार नाही हो सर, बलात्कार कुठे आमच्या इकडे?
नाही नाही, उल्हासनगरमध्ये सांगतो.
उल्हासनगरमध्ये का?
हम्म. आणि तो तुमच्या इथूनच दारू पिऊन बाहेर येतात पोरं सगळे, रात्री अपरात्री 4-5 वाजेपर्यंत सुरू असतं ना हे सगळं.
नाही सर, मला नाही नाही सर, नाही नाही सर, आमचं 4-5 वाजता नाही चालू असतं सर. ते दुसरा असेल श्रीराम टॉकीजला आहे, आमच्याकडे नाही.
बरं बरं, ठीक आहे.
चालेल सर, भेटा सर मला प्लीज रिक्वेस्ट सर.
काय म्हणणं काय आहे तुमचं?
सर भेटा ना मला, असं मला पण प्रॉब्लेम होता ना सर, म्हणून बोललो सर, भेटा म्हणून सर.
नाही, बोला ना, काय प्रॉब्लेम?
माझं काय अडचण असेल मग सांगा मग तोंडावर काय प्रॉब्लेम आहे सर. माझं कुठं चुकलंय का?
नाही, अडचण नाही, ते ते चालू राहिलं तर कारवाई होणारच त्याची.
नाही नाही, माझं कुठं काय चुकलंय का? नाही, माझं कुठं काय चुकलंय का सर?
नाही, ते चुकायचा काय प्रश्न आहे, कित्येक संसार उद्ध्वस्त झालेले आहेत त्यामुळे.
नाही नाही सर, असं करू नका सर, प्लीज रिक्वेस्ट आहे सर.
नाही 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 नाही, ते आता
आमचं पण मान ठेवा सर.
काय मान काय ठेवायचा?
नाही सर, तुम्ही भेटा मला तुम्ही सर.
नाही, कशासाठी भेटाय? तुमचं काय म्हणणं असेल ते सांगा, आम्ही ते पण लावूया.
नाही नाही सर, असं काय नाही, म्हणणंच काय नाही.
तुमचं वसुलीवाला सांगा फक्त, पोलीस कोण आहे तिथे?
सर ते मला पण माहित नाही, अमर म्हात्रेला माहिती आहे सर.
हां हां हां.
अमर शेठला माहिती आहे, आम्ही ते इंटरफेअर नाही करत सर.
अच्छा. गाडी येते ना पोलिसांची बाहेर तुमच्या इथे?
हा सर. गाडी येतं हा, ते शेट बघतात महिने महिने, का असं शेट बघतात, आम्ही नाही बघत.
पण तरी एक अंदाज काय देत असाल त्यांना तुम्ही?
सर मला त्याची कल्पना अजिबात नाही, कारण का शेटच येतो, शेट बघतो आणि शेट जातो यायला पण. पाहिजे तुम्हाला शेटला नंबर, शेटला बोलू तुम्हाला फोन करायला.
नाही नाही, काय हरकत नाहीये. त्यांचं म्हणणं असेल काय असेल ते दाखवू आम्ही बातमीमध्ये.
नाही ना सर, शेट पण शेट येतात तेच बघता, आम्ही बघत नाही सर.
नाही, तुम्ही काय म्हणता, तुमचं नाव काय म्हणाले?
माझं नाव रवी सर.
रवीजी, तुमचं काय म्हणणं असेल ना ते आम्हाला व्हिडिओमधनं पाठवा, आम्ही ती पण प्रतिक्रिया लावूया तुमच्या.
हा सर. हा हा. नाही ना सर, असं करू नका सर प्लीज.
नाही, ती प्रतिक्रिया लावूया ना, तुमचं हे जे काय म्हणणं असेल.